सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळे आपापल्या घरी गेले होते असं समजून अभि आणि मितू घरात आले. त्याला तर अजिबात करमत नव्हतं. तसाच बेडरूममध्ये गुमसूम बसला होता. मिताली किचन आवरत होती. साधारण चार पाच तास तरी असतील ते सगळे घरी, पण काय काय दंगा घालत होते आणि आता घर नुसतं सुनं सुनं वाटत होतं. आणि साधारण पंधरा मिनिटांनी त्याच्या घराची डोरबेल खूप जोरजोरात वाजायला लागली. इतक्या जोरात की मितू आणि अभि वैतागून गेले. कोण आहे? काही मॅनर्स आहेत की नाही? ती वैतागून किचनमधून बाहेर आली. अभिसुद्धा हॉलमध्ये आला. अभि बघ ना कोण आहे. थांब आता बघतेच आत एका एकाकडे, असं म्हणून मितू रागात दार उघडायला गेली. पण अभि म्हणाला, अगं थांब, सोसायटीतील टार्गट मुलं असतील किंवा भलतंच कोणी असलं तर, तू नको जाऊ पुढे, मी बघतो. आणि असं म्हणून अभिनं दरवाजा उघडला आणि अचानक सगळे रॉयल बॉयज सरप्राईज असं म्हणून त्याच्या बोकांडी बसले. तसा अभि फार दचकला आणि मितूसुद्धा. तिला तर वाटलं अभिवर कोणी हल्ला केला की काय, खूप घाबरली. आणि त्या सगळ्यांना पाहून अभिला मात्र हसावं की आश्चर्य व्यक्त करावं हेच समजत नव्हतं. आणि अर्जुन म्हणाला, अभि कसं वाटलं सरप्राईज? आणि अभि म्हणाला, म्हणजे तुम्ही सगळे खरंच इथं राहणार आहात? हो मग, नेकी और पूछपूछ, असं म्हणून सचिन आरामात सोफ्यावर बसला. आणि राहुल म्हणाला, तुझा पडलेला चेहरा पाहून वाईट वाटलं यार, म्हणून यू टर्न घेतला आणि परत आलो. तू कधीच काही मागत नाहीस, या चैतन्यासारखा हट्ट पण करत नाहीस. मग म्हटलं मागून मागून काय मागितलं मित्रानं, तर एका रात्रीची सोबत, मग आलो तुझ्यासाठी. आणि अर्जुन म्हणाला, अब तो खुश है ना मेरी जान, असं अभिला म्हणाला. पण अभि हा राहुल आता बोलतोय बरं का असं, पण जास्त नखरे यानंच केले, कारण त्याला इथं राहायचं नव्हतं. साला खूप मनवला आणि तेव्हा कुठं तयार झालं बेनं. बायकोला उलट्या करायला लावायची फार घाई झाली त्याला. मी काय म्हणतो राहुल, तू ना गणेश चतुर्थीपर्यंत दम काढ. राहुल म्हणाला, का? मग अर्जुन म्हणाला, अरे गणपतीची स्थापना आणि तुझ्या छोट्या गणूची स्थापना एकाच वेळी होईल ना, आणि मुहूर्त पण काढायची गरज नाही. तशी मी तर जोरात हसली आणि सगळ्यांच्या लक्षात आलं की एक रॉयल लेडीज इथे आहे. अर्जुननं त्याची जीभ चावली आणि म्हणाला, बायकांना बोलवा की आत, त्या बसल्या आहेत बाहेरच. मग मिताली पळतच गेली आणि हसून सगळ्यांना घेऊन आली आणि अभिचा आनंद पाहून सगळे खूप खुश झाले होते. मग आता रात्रीचे अकरा तरी वाजून गेले होते. अर्जुन म्हणाला, सांग आता कुठं झोपायचं? आणि चैतन्य म्हणाला, ए अभि, ती तुझी ऐतिहासिक हनीमूनची चटई कुठं आहे रे? आणि सचिन हसून म्हणाला, का रे, तुला पण तिच्यावर सेकंड हनीमून साजरा करायचा आहे की काय, जे इतक्या आठवणीनं विचारत आहेस? चैतन्य म्हणाला, करेन ना, पण अभि ती धुतली आहे ना का तशीच खरकटी ठेवली आहे जतन करून स्वीट मेमोरीज म्हणून? आणि अर्जुन म्हणाला, काय फालतूगिरी चालली रे, गप्प बसा आता. मग राहुल म्हणाला, हा बघा कोण कोणाला सांगतंय. आणि मग अभि म्हणाला, ए चला आपण माझ्या बेडरूममध्ये झोपू, लेडीज आईबाबांच्या. आणि अर्जुन म्हणाला, मग आईबाबा कुठं झोपतील? अभि म्हणाला, तेही आपल्यासारखंच झोपतील. आणि राहुल म्हणाला, नको रे, त्यांना आपल्या दंग्यानं झोप नाही लागणार, एकतर वय झालं आहे त्यांचं. त्यापेक्षा एक काम करू, आईबाबा त्यांच्या रूममध्ये झोपतील, लेडीज तुझ्या रूममध्ये आणि आपण हॉलमध्ये, कसं काय वाटतं? अभि म्हणाला, यार हॉलमध्ये कसं वाटेल ते. मग चैतन्य म्हणाला, मग गाढवा एक मस्तपैकी सेवन बी एच के बंगला का नाही बांधला? मग असे वांदे नसते झाले. आणि अर्जुन चैतन्याला रट्टा देत म्हणाला, ए कुबेराची अवलाद, आता झोप इथे आणि सकाळी तुझे डोळे उघडतील ते थेट ताजमहालमध्येच बरं का. एखाद्याला किती बोलशील भाड्या. आणि अभि, तुला गिल्टी का वाटतंय रे? भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशा अवस्थेत राहिलेले रांगडे रांगडे गडी आहेत आम्ही, आम्हाला काहीही चालतं. आणि तूही तुला जमत नसताना सवय नाही तरी आमच्यासोबत शेतात येतो, टेरेसवर खाली जमिनीवर झोपतो, मग आम्ही काही हॉलमध्ये नाही झोपू शकत? तीही फक्त अर्धी रात्र, कारण आता निम्मी रात्र तर सरूनच गेली. मग सचिन म्हणाला, पण अभि एकच प्रॉब्लेम आहे यार, तू झोपेत घड्याळासारखं फिरायचं बंद केलंस की नाही? आणि अर्जुन म्हणाला, हो झालं असेल बंद, अमेरिकेतल्या घड्याळासारखं फिरणं आणि त्यानं आता भारतातल्या घड्याळासारखं फिरायला चालू केलं असेल, हो ना? आणि चैतन्य हसून म्हणाला, म्हणजे प्रॉब्लेम फिक्स आहे म्हणायचा. मग लग्न करून काय फायदा जर बायकोनं सुद्धा तुला झोपायची सवय नसेल लावली तर? आणि अभि म्हणाला, अरे तसं नाही काही, चला आता झोपण्याची तयारी करू सुरू. अर्जुन म्हणाला, झोपायचं इतक्यात? तसा सचिन म्हणाला, मग आता रात्री बॅट बॉल खेळणार आहे की काय? तसे सगळे हसायला लागले. आणि अर्जुन त्याच्यावर पलटवार करत म्हणाला, तू विटी दांडू खेळणार असशील तर मी पण बॅट बॉल खेळेन. भाड्या, एवढं राहिलो आहे तर गप्पा मारल्या असत्या ना, घरी जाऊन तरी काय झोपणारच होतो ना, आणि त्यासाठीच थांबलो नाही तर. आणि आपण एकदा अंथरून पांघरून वाटून घेतलं की लेडीजही झोपतील ना, त्या किती कंटाळल्यासारख्या दिसत आहेत. आता हे पटलं सगळ्यांना. मग अभि आणि मितूने सगळ्यांना अंथरून पांघरून दिलं, बायका एका रूममध्ये घातल्या, आई बाबा एका रूममध्ये, आणि हे सगळे बसले आता मैफिल जमवून. मग अभि म्हणाला, thank you यार, तुम्ही सगळे माझं मन राखण्यासाठी पुन्हा आलात. मला तर खूप आठवण यायला लागली होती आणि मला आणि मितूला खूप खूप मनापासून असं वाटत होतं की तुम्ही सगळे परत यावं. आम्ही पाच मिनिट तरी तिथंच थांबलो होतो आणि मग आता आलो होतो. आणि अर्जुन म्हणाला, आता सोड ते, पण ऐक, माझ्या लग्नाला तुला यायचं आहे माहीत आहे ना? अभि म्हणाला, कधी असेल रे? अर्जुन म्हणाला, आहे अजून खूप वेळ, निदान तीन महिने तरी लागतील. चैतन्य म्हणाला, इतके? आणि राहुल म्हणाला, चैतन्य इतकं जीवावर आल्यासारखं दचकू नकोस, हे त्याचं पहिल्याच बायकोसोबत दुसरं लग्न असणार आहे, पहिलंच लग्न नाही. आणि त्याची बायको त्याच्यासोबत आहे, आता पोरगंसुद्धा येणार, त्याचं सगळं सुरळीत सुरू आहे, पप्पी झप्पी आणि रसगुल्ला खाणंसुद्धा. त्यामुळे पहिल्या लग्नाची ही दुसरी इनिंग वर्षभरानं स्टार्ट केली तरी त्याला काही फरक पडत नाही आणि हरकतही नाही, कारण त्याचं लग्न लग्ना वाचून त्याचं काही अडलंच नाही, फक्त त्याची हौस पूर्ण करायची आहे त्याला. आणि आता चैतन्याच्या लक्षात आलं की हे अर्जुनचं सेकंड इनिंगचं लग्न आहे, त्यामुळे त्याला घाई करायची गरज नव्हती. मग अर्जुन म्हणाला मग अर्जुन त्याला समजावत म्हणाला, अभि अरे आता तिला नववा महिना लागला, डिलिव्हरी होईपर्यंत आणखीन काही दिवस जातील, डिलिव्हरी झाल्यानंतर दोन महिने तिला आराम करू द्यायचा, मग ना बाळ थोडं मोठं होईल, मग आम्ही लग्न करणार. अभि म्हणाला, मग हरकत नाही, मी काहीही करून येणार म्हणजे येणार, डन. येणार म्हणजे येणार नाही, तुला यावंच लागेल, सचिन म्हणाला. आणि मग जाताना आपण सगळेच जाऊया तुझ्यासोबत अमेरिकेला हनीमूनला. आणि चैतन्य म्हणाला, सचिनराव कुठे निघालात मनात मांडे खात? अहो त्यावेळी तुम्ही घायला आलेले असाल पोट वागवून वागवून, आणि निघाला अमेरिकेत. आणि अर्जुनकडे मोर्चा वळवत अभि म्हणाला, मग अर्जुनराव यावेळी तुम्ही कुठं जाणार हनीमूनला? चैतन्य म्हणाला, लंडनमध्येच जा, भारी आहे. अर्जुन म्हणाला, आय घाल्या तूच जा, शी तुला सवय आहे बाथरूम आणि टॉयलेटची, सारखं खातो आणि जातो. याचे ना दोन्ही हात कायम एंगेज असतात, एक खायला आणि दुसरा धुवायला, सारखा खातो धुतो खातो धुतो. आणि चैतन्याचा असा सपाटून रॉयल इन्सल्ट झाला तसे सगळे खूप हसले. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन कुत्र्या, खऱ्या खऱ्या लंडनमध्ये जा हनीमूनला असं म्हणत होतो मी, नालायक, किती बेकार इन्सल्ट केला माझा तू, आता मी तुझ्या लग्नाला येणारच नाही. अर्जुन म्हणाला, चैतू माकडू तू काय, तुझा बाप पण येईल माझ्या लग्नाला. आणि चैतन्य म्हणाला, मग जा त्यालाच घेऊन, मी नाही येणार. अर्जुन म्हणाला, बघ हा, मी चिडलो ना तर काही खरं नाही. आणि चैतन्य त्याच्याजवळ तावा तावाने जात म्हणाला, काय करशील रे, सांग ना काय करशील? आणि अर्जुनने त्याचा गाल पकडला आणि किस करत म्हणाला, घे आता काय करायचं ते करू शकतोस तू, दे मला रिटर्न गिफ्ट आता माझं. आणि सचिन हसून म्हणाला, अहो अर्जुनराव तुमची दाढी टोचली ना, जरा हळू ना, किती हो चावट तुम्ही. तसे सगळे खूप खूप मोठ्याने हसले. आणि झोपलेल्या बायका जाग्या झाल्या होत्या. मयुरी आणि लता बेडवर झोपल्या होत्या, दोघी अवघडलेल्या अवस्थेत होत्या ना म्हणून. आणि मिताली म्हणाली, बाप रे एक वाजला, हे सगळे अजून जागेच आहेत की काय? आणि मयुरीला अजून झोपच लागत नव्हती, कारण अर्जुनरावांचा हात नव्हता ना उशीला आज.
ती म्हणाली, मिताली अगं आत्ता कुठंही भूतं ॲक्शन मोडमध्ये आलेली आहेत, बारा वाजून गेले ना, मग ते आता पहाटे पहाटेच कोंबडा हरवल्यावर शांत होणार, तू झोप निवांत. मग दोघी झोपल्या आणि चैतन्य गाल पुसत म्हणाला, बोकड कुठला. राहुल म्हणाला, चैतन्य नुसतं बोकड नाही तर माझ्यावर आलेलं बोकड म्हण, आणि आता डबल बोह बोहल्यावर चढणार आहे तो मांस जिरवून घ्यायला. आता नेहमी एकाच पार्टीत असणारे हे साडू साडू आज आल्यापासून खटके उडत होते दोघांचे. काय बिनसलं होतं दोघांचं काय माहीत. मग अर्जुन म्हणाला, मी बोकड आणि तू कोण, वळू ना? आणि अभि म्हणाला, ए राहू दे ना यार, भांडताय काय असे, चला सोडा ते सगळं आणि झोपा. मग राहुल म्हणाला, हा चैतन्य नको माझ्याजवळ. अर्जुन म्हणाला, आज त्याला तुझ्या मनात गुलाबाचं स्थान दे आणि गोड मानून तोंड गोड कर. आणि हे सगळं करण्यापेक्षा राहुल पटकन सोफ्यावर गेला आणि झोपला. मग सगळे ओळीनं झोपले. अर्जुन एका बाजूला, त्याच्या शेजारी सचिन, मग चैतन्य आणि मग अभि. आता सुरुवात तर चांगली झाली होती, पण रात्री मध्यरात्री आणि त्यानंतर पहाटे पहाटे जेव्हा पाहिलं तर अर्जुन सचिन एकमेकांना चिकटून झोपले होते, तंगडीत तंगडी अडकवली होती. आणि इकडे चैतन्य हात चैतन्याचा हात अभिच्या गंडस्थळावर आणि अभिचा पाय चैतन्याच्या न्यूनगंडस्थळावर. पण आता कोणाला कसला विचित्रपणा वाटत नव्हता एकमेकांच्या स्पर्शात, कारण या सगळ्यांना आता सवय झाली होती ना बायकोची, त्यामुळे यांच्या संवेदना बोथट झाल्या होत्या. मग आता इकडे सगळ्या रॉयल लेडीज मात्र शिस्तीत झोपल्या होत्या, सरळ एका रेषेत. मग सकाळी उठल्यावर सगळे थोडे थोडे फ्रेश झाले. आता या रॉयल बॉयजना सवय होती एकमेकांच्या घरी राहायची, थोडंसं फ्रेश व्हायचं आणि स्वतःचं घर गाठायचं. पण रॉयल लेडीजला सवय नव्हती ना, त्यांना तर थेट उठल्या उठल्या आंघोळ करायची सवय होती. पण आज कसं बसं त्यांनीही ॲडजस्ट केलं. मग अभि म्हणाला, आता नाश्ता करून जा सगळे. तसा राहुल म्हणाला, ए अभि नको, उशीर होतोय, असं म्हणून कोमलला हाक मारली. सचिन म्हणाला, का रे राहुल, आता बायकोला विचारणार आहेस का नाश्ता करायचा की नाही ते? आणि राहुल म्हणाला, तिला काय विचारायचं त्यात, पण मला उशीर होतोय. आणि आता अर्जुन म्हणाला, तुला सांगतो सचिन, लग्न झालेल्या पुरुषाची सगळ्यात मोठी थाप कोणती आहे माहीत आहे का? सचिन म्हणाला, कोणती रे? मग अर्जुन म्हणाला, हीच की, बायकोला काय विचारायचं आहे, तिला कोण विचारतं, पण विचारतात मात्र सगळं बरं का. आणि बायकांची थाप कोणती तर यांना विचारून सांगते हां, आणि एकही गोष्ट विचारत नाहीत, सगळं स्वतःच्याच मनाचं करतात. तसे सगळे हसले आणि म्हणाले, हे बाकी अगदी खरं आहे. मग आता तरी झालं की नाही तुझं समाधान, सांग अभि. अभि म्हणाला, समाधानाचं काय विचारतोस, माझा आनंद गगनात मावेना. रात्री तुम्ही माझ्याजवळ थांबला नसता तर.
फार अपूर्ण वाटलं असतं यार, पण आता मन भरल्यासारखं वाटतंय. मग आता सगळ्यांनी निरोप घेतला पुन्हा एकदा आणि आपापल्या रस्त्याला लागले. घरी गेल्यावर सगळ्याजणी आपल्या नवऱ्याला विचारत होत्या, काय हो, सुईमध्ये दोरा ओवायच्या वेळेला तुम्ही सगळेजण का हसला होता? आम्ही तर तिथेच होतो, मग आम्हाला कसं काही कळलं नाही? आता काय सांगायचं, पण कोणीसुद्धा खरं कारण बायकांना सांगितलं नाही. अर्जुनरावांचा चावटपणा, बोलताना अजिबात विचार करत नाहीत. जे तोंडाला येईल ते आणि सुचेल ते बोलतो. आणि घरी आल्यावर सगळे फ्रेश झाले, पटापट स्वयंपाक वगैरे झाला. रॉयल बॉयज आपापल्या ड्युटीला गेले आणि रात्री अर्जुनरावांनी बायकोभोवती त्यांच्या दणकट हातांची मिठी टाकली आणि जवळ घेत म्हणाले, मयू, कसा वाटला ग तुला सुई दोऱ्याचा टास्क? आवडला ना? ती हसून म्हणाली, त्यात काय आवडण्यासारखं आहे? सुईमध्ये दोरा आपण काय कधी ओवत नाही का? अगं हो, पण ती सुई आणि तो दोरा, असे शब्दावर जोर देत अर्जुनराव म्हणाले. ती म्हणजे मादी, तो म्हणजे नर. आणि ती म्हणाली, अर्जुनराव कळतोय हा चावटपणा, फाजील कुठले. आणि तिथंही असंच बोलला होता की नाही? अर्जुन म्हणाला, तू ओळखतेस की मला, मग मी तुला काय सांगू अजून? पण ऐक ना मयू, कसं तरी होतंय ग. ती म्हणाली, अर्जुनराव कधी थांबणं थांबणार तुमचं हे? आणि हट्ट करून का माझी परीक्षा घेता? आणि परीक्षेवरून आठवलं, म्हणाले, मयू परीक्षा जवळ आली बरं का, रिसीट आलंय, आठ दिवसांनी जायचंय परीक्षेला, चारच पेपर आहेत, तेही सलग लागोपाठ. ती म्हणाली, अहो मला बसायला येईल ना? तो म्हणाला, होईल ग सगळं नीट, तुला जमेल तेवढा लिही, जितका वेळ बसवतं तितका पेपर सोडव आणि उठून बाहेर ये. मी रोज येईन तुझ्यासोबत, अजिबात काळजी करू नकोस, पण वर्ष वाया नको घालवायला. अभ्यास करतेस ना? ती म्हणाली, हो करते ना. आणि पुन्हा तिच्याजवळ सरकत म्हणाले, Mayu, I love you so much, पण मी अजिबात तुला आग्रह करणार नाही. जर तुला नवऱ्याची दया आली तर बघ. ती म्हणाली, मी गेल्यावर काय कराल? अगं तू आहेस ना जवळ, म्हणून असं होतंय. आणि लग्न झाल्यापासून असं असंच होतंय, का होतंय काय माहीत. आणि तू माहेरी गेली तर काय करू म्हणून म्हणतोय, बघ काही जमलं तर तुला. ती म्हणाली, अच्छा म्हणजे मी जायला हवं होतं ना माहेरी, उगीच राहिले तुमच्याजवळ, तुम्ही मला आरामच करू देत नाही. तो म्हणाला, आता मी काहीतरी केलं का? तुझी इच्छा असेल तर बघ बाई, बायका नवऱ्यासाठी काय काय करतात. सावित्रीने तर प्राण आणले होते यमाकडून परत तिच्या नवऱ्याचे, असं तूच म्हणतेस ना? मग तू तिला आदर्श मानून उपवास सुद्धा पकडतेस, मग एवढं करणं काय अवघड आहे का सांग बरं. ती म्हणाली, अहो कसं वाटतं ते? अगं काय वाटायचं त्यात आता, मागच्या चार दिवसात तर केलं ना, मग तेव्हा तर काही नाही वाटलं आणि काही झालंही नाही, मग आता काय होतंय? मला झोप नाही लागणार, असं म्हणून त्यानं तिच्या कमरेत हात घातला. तिचं पोट आता चांगलंच वर आलं होतं. नववा महिना संपायला फक्त पंधरा दिवस राहिले होते, पण ती अजून टवटवीत दिसत होती. म्हणजे डिलिव्हरीची लक्षणं काही दिसत नव्हती. बहुतेक पूर्ण दिवस घेऊनच बाळ जन्माला येणार होतं. आणि ती फार रोमॅन्टिक झाला होता तो अर्जुन. तिच्याशिवाय ती जवळ असताना नाही राहू शकत हे तिला माहीत होतं.
त्याची तगमग तिच्याच्यानं पाहवत नव्हती आणि तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि म्हणाली, I love you too Arjunrao, पण हे शेवटचं कळलं? तो हसून म्हणाला, हो आजच्या दिवसात शेवटचं, हां उद्याचं उद्या बघू. मयुराणी, you are so sweet, so beautiful and so cute असं म्हणून अलगद तिचा ताबा घेतला. ती हसून म्हणाली, पुरे पुरे कौतुक, आवरा पटकन, अर्जुन ज्युनियर अर्जुन उठायच्या आत. आणि अर्जुनराव म्हणाले, त्याच्या आईला. ती म्हणाली, अहो काय हे? आणि अर्जुन म्हणाला, अगं त्याच्या आईला किती मिस करतो मी असं म्हणत होतं ग. आणि ती हसली आणि अर्जुनराव पुन्हा त्यांचा रसगुल्ले खाऊन शांत होऊन झोपले. मग अभिसुद्धा अमेरिकेला गेला आणि आता तिची परीक्षा होती आज. ते दोघे रोज दुपारी जायचे, संध्याकाळी पेपर देऊन यायचे. ती पूर्ण पेपर लिहूनच घरी यायची. मग पोटात एका जागी बसून ताटल्यासारखं व्हायचं. रात्री तो तिच्या पायांची मालिश करून द्यायचा, हात चोळायचा, कारण खूप वर्षांनी तिनं पेपर लिहिला होता. लिहून लिहून हात दुखायचे. आणि आता तिचे पेपर संपले, नववा महिना सुद्धा संपला. खतरे की घंटी बज गई. आणि तिच्या आईचा फोन आला, मयुरी अगं वरचे नऊ दिवस राहिलेत फक्त, तेवढे तरी येतेस की नाही माहेरी, का तिकडेच बाळंतपण करणार आहेस? आणि हे ऐकून अर्जुनराव कोड्यात पडले.